इकडे बातमी हिंगोलीतून आहे. विकासाच्या मुद्द्यावरती अजित पवार यांनी महायुतीमध्ये जायचं ठरवलं आणि आम्ही सोबत गेलो. मात्र त्यानंतर माजी खासदारांना आम्हाला प्रचंड त्रास दिल्याचा आरोप Raju navghare यांनी केलाय. आमचं मॉडेल मार्केट होणार होतं, त्यांनी तिथे फक्त कंपाऊंड वॉल बांधून ठेवायचं काम केलंय. शिवाय काही लोक बाहेरचे लोक इथे येऊन राजकारण करण्याचं काम करत असतात. आम्ही महायुतीमध्ये आलो म्हणून काही जण सोशल मीडियावरून टीका करत असल्याचा आरोपही नवघरे यांनी केलाय.
बाबुरावजी कदम सारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी भेटली. सर, खऱ्या अर्थानं आम्हाला इथं काम करत असताना तुमच्या मागच्या खासदाराकडून प्रचंड मोठा त्रास झाला. आम्ही इथं बोललो, मुख्यमंत्र्यांसमोर बोललो, ज्याच्या संग खेटायचं त्याच्या संग रस्त्यावर उतरून सुद्धा आमची तयारी असते. त्यांनी तिथलं आमचं मॉडर्न मार्केट होणार होतं, 5000 लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार भेटणार होता, त्याने तिथं फक्त कंपाऊंड वॉल बांधून ठेवायचं काम केलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.